नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेली दोन दिवस आपण बघतोय माध्यमांमध्ये आणि सर्वत्रच एकूण राजकीय वर्तुळामध्ये चर्चा येते Maharashtra चा मुख्यमंत्री कोण होणार. एक गोष्ट नक्की आहे की भारतीय जनता पक्ष हा राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष बनलेला आहे आणि भारतीय जनता पक्षात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढवलेली होती. त्यामुळं नैसर्गिकरित्या देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार हे अपेक्षित असताना विद्यमान काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या समर्थकांकडून जी चर्चा माध्यमांमध्ये चालू आहे ती मात्र कुठंतरी व्यवहाराला धरून होतीये असं वाटत नाही. त्यामुळं Eknath Shinde यांच्या समर्थकांकडून जो हट्ट केला जातोय तो हट्ट बरा नव्हे असं इथं म्हणावं लागेल. त्याचं कारण खूप साधं, सरळ आणि सोपं आहे. मुळात राजकारणात असे संकेत असतात की ज्या पक्षाचे आमदार जास्त आहेत संख्येनं त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो. मात्र निवडणुकीच्या आधी महायुतीकडून आधी जाहीर करण्यात आलेलं नव्हतं की महायुतीची सत्ता आल्यानंतर कोण मुख्यमंत्री होणार ते. मात्र हेही स्पष्ट करण्यात आलेलं होतं की मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वामध्ये महायुती निवडणूक लढवेल. आज निकालानंतर परिस्थिती बघितली तर भारतीय जनता पक्षाकडं अधिकृत संख्याबळ आणि अपक्ष आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेला पाठिंबा हे सगळं बघता ही संख्या एकशे सदतीसपर्यंत गेलेली आहे. म्हणजे सत्ता स्थापनेसाठी एकशे पंचेचाळीस आमदारांची गरज असताना आज एकट्या भारतीय जनता पक्षाकडं एकशे सदतीस आमदार आहेत. शिवाय महायुतीमध्ये शिवसेनेबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस जी अजित पवारांची आहे हा गटसुद्धा सहभागी होता आणि काल अजित पवार गटानं निकाल लागल्याच्या दिवशीच त्यांचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी स्पष्टपणानं सांगितलं की आमच्या मर्यादा आम्हाला माहिती आहेत, त्यामुळं मुख्यमंत्री पदासाठी आम्ही कुठं आग्रही आहोत असं नाही. आमची माहिती अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंतीसुद्धा दर्शवण्यात आलेली आहे. एका बाजूला हे चित्र असताना दुसरीकडं निकाल लागल्याच्या दिवसापासून आजपर्यंत अगदी आत्तापर्यंत Eknath Shinde यांच्या समर्थकांनी माध्यमांमध्ये पुन्हा Eknath Shinde यांना वरिष्ठ नेत्यांनी म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्रीपदी बसवावं अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येते.
स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते जे विभाग पातळीवरचे असतात, तालुका पातळीवरचे असतात, जिल्हा पातळीवरचे असतात, या पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं अपेक्षा व्यक्त केली तर ती कुठं गैर आहे असं समजू नये. मात्र पक्षाचे जे अधिकृत प्रवक्ते असतात, मंत्री असतात, खासदार असतात, आमदार असतात, यांच्याकडून जर अशा प्रतिक्रिया तेही माध्यमांमध्ये व्यक्त व्हायला लागल्या तर कुठंतरी या सगळ्या बाबी बऱ्या नाहीत असं म्हणायला इथं खूप वाव आहे. एकतर सरकार स्थापन करताना एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं किंवा एकनाथ शिंदे यांना समर्थन देणाऱ्या आमदारांची संख्या ही चाळीस एक त्याच्या आसपास होती. त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे Maharashtra त आमदार एकशे पाच होते. तरीही एकनाथ शिंदे यांनी जे धाडस केलं आणि शिवसेना पक्षातून ते बाहेर पडले, स्वतःच्या समर्थक आमदारांना घेऊन त्यांनी धाडसानं हे पाऊल उचललेलं होतं. या सगळ्याचा अगदी साकल्यानं विचार करून भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेत्यांनी ऐनवेळी म्हणजे Maharashtra च्या मनात, Maharashtra च्या सर्वसामान्य लोकांच्या मनात देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार आणि एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणार हे अगदी पक्कं असताना ऐनवेळी देवेंद्र फडणवीस यांनीच पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाची घोषणा केलेली होती आणि स्वतः मंत्रिमंडळात न राहता पक्ष संघटनेचं काम करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं होतं. मात्र भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यावेळी ट्विट करून अशी माहिती दिलेली होती की देवेंद्र फडणवीस हे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करतील आणि एकदा मुख्यमंत्रीपद सलग पाच वर्ष, तेही Maharashtra त सलग पाच वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळलेले दोन मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस हे त्यातले दुसरे आहेत. पहिले मुख्यमंत्री मला वाटते वसंतराव नाईक होते, त्याच्यानंतर कोणीही पाच वर्षाचा कार्यकाळ आपला पूर्ण केलेला नाही किंवा पूर्ण करू शकलं नाही. त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी कोणत्याही अडथळ्याशिवाय, कुठल्याही तक्रारीशिवाय अगदी निर्वेध पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून सरकार चालवलं, मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. आता एकदा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पूर्ण केलेल्या माणसाला पुन्हा सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद मिळणं हे कुठंतरी संकेताला धरून नसलं तरी शेवटी पक्षाचा आदेश हा महत्त्वाचा मानून देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं आणि जी अडीच वर्षे मिळालेली होती त्या अडीच वर्षाचा कार्यकाळ एकनाथ शिंदे यांच्या सरकारला जो मिळाला त्या सरकारमध्ये त्यांनी एकनाथ शिंदे यांना पूर्ण सहकार्य करून हे सरकार व्यवस्थितपणानं चालवलं. नाहीतर तसं बघायला गेलं तर एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री असताना एक कॅबिनेट मंत्री होते. आज एकनाथ शिंदे यांच्या हाताखाली देवेंद्र फडणवीस यांना काम करावं लागलं आणि ते त्यांनी अगदी आनंदानं केलं सुद्धा. आज प्रश्न असा आहे की महायुतीमधल्या म्हणजेच महायुतीला जर तर तो विजय मिळालाच, परंतु महायुतीतला सगळ्यात मोठा पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष या पक्षाला एकशे बत्तीस आमदार या पक्षानं निवडून आणलेले आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्ष असेल किंवा भारतीय जनता पक्षाला समर्थन देणाऱ्या संघटना असतील, समर्थन करणारे इतर लोक असतील, यांचा जर विचार भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असा असेल तर त्यात गैर काय आहे? गैर अजिबात काही नाही. उलट शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं अशी भूमिका आत्ता घ्यायला हवी की आम्हाला मोठं मन दाखवून त्यावेळी भारतीय जनता पक्षानं आमदारांची संख्या जास्त असतानासुद्धा मुख्यमंत्रीपद दिलेलं होतं आणि आज भारतीय जनता पक्षाची ताकद जास्त आहे Maharashtra मध्ये, भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची संख्यासुद्धा जास्त आहे, त्यामुळं नैसर्गिकरित्या भाजपचा मुख्यमंत्री व्हावा अशी भूमिका खरं तर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांनी मांडायला हवी. हेच अपेक्षित आहे, खरं तर हेच करायला हवं. एकदा मुख्यमंत्रीपद मिळालं याचा अर्थ मुख्यमंत्रीपद हे कायमस्वरूपी आहे असं हे काय पद नसतं. त्यामुळं मुख्यमंत्री बदलत असतात, मंत्री बदलत असतात आणि हे राजकारणात चालणारी ही निरंतर प्रक्रिया आहे. त्यामुळं खरं तर खरं म्हणजे सर्वसामान्य Maharashtra तल्या जनतेला तुम्ही विचाराल तर आज सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री व्हावा अशा प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळतील. तुम्ही कुठल्याही गावात जावा, शहरात जावा, याच प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळतील. आणि भारतीय जनता पक्षामध्ये कोण तर देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय आज तरी दुसरा कुठला चेहरा Maharashtra मध्ये दिसत नाही. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत हुशारीनं आणि चाणाक्षपणानं राजकारणामध्ये जे यशस्वी डावपेच करावे लागतात यशस्वी होण्याकरता ते सगळे डावपेच करून Maharashtra त सत्ता आणलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याचं कारण असं आहे की चार महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ भारतीय जनता पक्षाचंच नाही तर महायुतीला सुद्धा जबर फटका बसलेला होता. अनपेक्षित अशा जागा निवडून आल्या, त्यातून संघटनेला सावरणं, कार्यकर्त्यांना बळ देणं अशा सगळ्या पातळीवर देवेंद्र फडणवीस आणि एकूणच महायुती ही यशस्वी ठरली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, बटेंगे तो कटेंगेचा नारा असेल, म पंतप्रधानांनी दिलेला एक हे तो सेफ हेचा नारा असेल, या सगळ्याला Maharashtra तल्या जनतेनं भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्यामुळं महायुती सत्तेत आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार आणि आमचाच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेसनं अत्यंत योग्य भूमिका घेतली. आपलं संख्याबळ किती आहे आणि आपण मागण्या काय करणं अपेक्षित आहे, काय मागण्या करायला हव्यात हे त्यांनी अगदी जाहीरपणानं बोलून दाखवलं. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांनी हा मनाचा मोठेपणा दाखवण्याची गरज आहे आणि खरं तर हा मोठेपणा दाखवण्याची ही वेळ पण आहे, ती वेळ आलेली आहे. उगीच पत्रकार येऊन विचारतात म्हणून विधानं करणं हे योग्य नाही. त्यामुळं हा जो हट्ट आहे तो हट्ट कुठंतरी Eknath Shinde यांच्या समर्थकांनी, प्रवक्त्यांनी हा थांबवला पाहिजे, अशी एक सामान्य भावना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये निश्चित आहे. म्हणजेच निवडणूक पूर्वकाळात महायुतीच्या नेत्यांमध्ये कुठेही आपल्याला बेबनाव दिसला नाही, एक वाक्यता दिसली. तिन्ही प्रमुख नेत्यांनी अत्यंत संयमानं ही निवडणूक लढवली, ते लोकांच्या पुढे गेले आणि यश मिळवलं. उलट महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये रोज आपण बघत होतो काय तर केवळ मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून माध्यमांमध्ये वेगळी वेगळी विधानं होत होती, ती भांडणच होत होती एक प्रकारे. महायुतीमध्ये निवडणूक जिंकणं हा अजेंडा घेऊन तिन्ही पक्ष हे निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रियेला सामोरे गेले आणि ती निवडणूक लढवली आणि त्यात त्यांना यश मिळालं. आणि आज निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरून दोन दिवसांपासून माध्यमांमध्ये ज्या चर्चा घडतायत, विशेष करून एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांकडून, त्या कुठंतरी खटकणाऱ्या वाटतात. ते होऊ नये ही भावना सामान्य कार्यकर्ते आणि नुसते कार्यकर्तेच नाही तर मतदारांची सुद्धा आहे, याचा विचार होणं इथं अपेक्षित आहे. Marathi भाषेचं एक वैशिष्ट्य आहे, तर काय आहे तर तुम्ही म्हणाल Marathi भाषा वळवेल तिकडे वळत असते, त्याचे अनेक अर्थ काढता येतात. मात्र ज्याच्या मनात कायमच वेगळे अर्थ काढायचे असतात, कुठलाही प्रसंग असो किंवा कुठलीही घटना असो, त्याकडं बघण्याचा दृष्टिकोनच कावीळ झाल्यासारखा असतो, अशा लोकांना आपण चर्चा करायला आणि त्यातून काहीतरी राईचा पर्वत करायला हातात कोलीत देत असतो. याची जाणीव राजकारणात काम करणाऱ्यांना किमान समज असणाऱ्यांच्याकडं असावी लागते. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.